तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रंगनाथ महाराज की जय, सब साधु संतन की जय, बजरंग बली की जय. विनायकं गुरुं साखरे राम विश्रुतं चरण सानिध्या जीवामुक्ता भवन्ति साखरे वंशविख्यातं ज्ञानदान परायण विनायकं वंदे भवबन्धविमुक्तये. श्रीरंगनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि. वेदांत विदां वरिष्ठ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सब साधु संतन की जय, बजरंग बली की जय. गुरुनाथ मी अपराधी. ज्ञानेश्वर अध्याय सतरावा आणि सतरा अध्यायामध्ये गुणाचं निरूपण, तीन गुणाची जी वाढ वृद्धी आहे, तीन गुण येतात, तीन गुण कसे वाढतात, तीन गुणाचा व्यापार काय, तीन गुणाचा व्यवहार काय, तीन गुणाचा विकार काय, हे सगळं साधे साधे भाषे. आता गुणाचे सिद्धांत जास्त कठीण असतात, दृष्टांतातून गुणाचं वर्णन सहज असतं आणि ते बुद्धीला जेव्हा अवलोकन होतं तेव्हा आपल्याला गुणाकडं ज्ञानाकडं मन जातं. हे निरूपण ज्ञानाचं आहे, ही साधना मुक्तीची आहे, ही प्राप्ती सुखाची आहे, ही आवड आपल्या धामात राहण्यासाठी. हे धाम आहे, तर धाम परम मम, मी माझ्या सुखात जाऊन थांबणार आहे. वृत्ती देहाशी थांबलेली ते बंध आहे, अज्ञान आहे. देहाचं प्रेम हे तमगुण आहे, जड पदार्थाला माझं म्हणणं हा विकार आहे वृत्तीचा. व्यवहार आहे गुणाचा, स्पर्श आहे दुःखाचा. हे दुःख नको असं त्यांना ह्या ज्ञानेश्वरीकडे येऊन राहावं, त्या चिंतनात बुद्धीला रुजवावं, भक्तीमध्ये मन भिजवावं, संताला सरळ रिघावं आणि अंतःकरणामध्ये त्या गुणाला सोडून द्यायचा आटोकाट प्रयत्न करण्याचा जो आपला जो गाढा अभ्यास आहे तो श्रवण आहे. हे श्रवणाच्या माध्यमातून गुणाला सोडायचं कसं हे माऊली शिकवतात. मनाचा आणि गुणाचा अनधिकचा जो संबंध आहे ते अज्ञान ते बंधन आहे. पण जेव्हा ज्ञानवृत्ती तयार होते, अंतःकरणामध्ये शुद्धता होती आणि संताची भेट होती, ग्रंथाची आवड होती, श्रवणाला बुद्धी ग्रहण करते, तेव्हा ती सुसंपन्न होती. तिला तिचा मार्ग कळतो, तिला तिची दीक्षा मिळते संताकडनं.
तेव्हा ती बुद्धी पवित्र पवन पावन पवित्र परम होते, पावन म्हणतात त्याला. ही साधूची संगती आहे, वेदाची शक्ती आहे. यामध्ये मन त्या गुणाला सोडायला तयार होतं. कुठल्याच भक्तीत मन गुणाला सोडत नाही, हे आमचा वेदांत सांगतो हात वरी करून. कारण इथं सगळं स्वच्छ करण्याची स्थिती आहे, त्याला बोध म्हणतात. वेदाचा बोध हे मनाला कुठं जायचं, कसं करायचं, काय खायचं, कसं राहायचं, हे कसं जगायचं, सगळं शिकवतं वेद आम्हाला. एक बाकी ठिकाणी शिकवण नसती, बाकी ठिकाणी लीला असती, कुठं जन्मलं, त्यानं काय केलं, त्यांना काय केलं, तुला काय करायचं, तुझं बघ ना आता. त्याच्यात त्यांना आणि ह्यांना नसतं. इथं इथं स्वतःची ओळख आहे. आणि ओवी हे भगवंताची एक वाणी आहे माऊलींची, की कल्याण होण्याची रीत आहे. इथं सुख मिळण्याचं ठिकाण आहे. जे सुख असतं ना ते इथं प्राप्त होतं. तुम्ही ते व्यवहारात सुख शोधतात ना, तिथं सुख नसतं, मन त्रस्त असतं, तो व्यवहार आहे. का? कारण तिथं गुणाचा व्यवहार आहे, म्हणून सुख नाहीये. पण इथं गुण बाजूला जातात, तो वेद आहे. बुद्धीतला गुणाचा संबंध ज्ञानानं अलग होतो. खूप मोठी भूमिका ज्ञानाची. ही शक्ती वेदाची आहे आणि ही कृपा साधूची आहे, ही संगती सुखाची आहे आणि इथं प्राप्ती परमात्म्याची आहे. जो अज्ञान निवृत्त होत नाहीये अनादिकालापासून, तुम्ही त्या अज्ञानाला पकडून ठेवली बुद्धीनं. बुद्धीमध्ये अज्ञानाचा गाढा संबंध आहे, म्हणून मन वेड आहे. म्हणून वेडपिसं मन जगाला आहे म्हणतं. हा, पण आम्ही भक्ती करतो ते वेडी भक्ती हे कुठं कळतं? जेव्हा भगवंताची ओळख नाही, त्याची जाणीव नाही, त्याचं ऐक्य साधलं नाही, त्याचा संबंध जोडला नाही आणि भक्ती तर चालू आहे आमची, ती कितपत खरी आहे? आंधळी भक्ती आहे.
न जाणता केलेली भक्ती अंधभक्ती. सांगा मथुराबाई, बरोबर आहे का चूक आहे?
हो ताई, बरोबर आहे.
ज्यांच्यापासून सुख आहे, जे माझं सुख रूप आहे, सुख हे माझं रूप आहे, मी तर अरूप आहे, मग मी देह असं वाटतंय बुद्धीला. मग कोणती भक्ती आहे, मग कोणती स्थिती आहे? ती भक्ती पूर्ण नाहीये. देहाचा संबंध करून देणारी वृत्तीमध्ये आली भगवंताच्या आणि बुद्धीच्या, म्हणून त्या बुद्धीला त्या देहाकडे नेणारा अविद्या ती तुमच्या स्वतःमध्ये जिवंत ठेवली तुम्ही. कर्ते भोक्त्याचं पाणी वाढवलं आणि क्रियेचा संबंध धारण केला, अंतःकरणामध्ये अहंभाव तयार केला आणि ही भक्ती म्हणता तुम्ही त्याला. भक्ती नाही, भक्ती नाहीये, अधोगती म्हणतो आम्ही त्याला. ज्यामध्ये भगवंताचा आणि बुद्धीचा संबंध लांब झाला, मध्ये देहभाव प्रगट झाला, विषयाकडे मन गेलं आणि जडाचं भान आलं आणि जो भ्रम आहे तो त्याचा संबंध गेला, परमात्मा तर दूरच राहिला. कोणती भक्ती आहे? समजायला की नाही?
हो माऊली, समजतंय.
हो माई, हो माई.
ताई, खूप सुंदर.
म्हणून कळकळ होते आम्हाला. कसले पागल लोक आहेत, काही ज्ञान नाही, काही सोबत भगवंताची नाही, काही गोळीचं माध्यम नाही, श्लोकाचा भावार्थ नाही, हृदयामध्ये अहंभाव टाकला टाकता येत नाही. आणि बाई नाचतीच नाचती, मी भक्तीत आहे आणि मी तीर्थात आहे. वाग तुझं तीर्थ, आणि ते तीर्थ महान आहे म्हणतो गंगा माता की जय, तेव्हा सोडून द्या, पण ज्ञान तीर्थ नाही तुला. हे कळते आम्हाला. ज्ञान तीर्थामध्ये अज्ञान भस्म होतं, वृत्ती शांत होती, स्वरूप प्रगट होतं, महात्म्याचा आशीर्वाद येतो आणि त्या ठिकाणी भगवंताचा हृदयामध्ये स्पर्श होतो, तो जीवनमुक्त महात्मा असतो. कळालं? तर बुद्धीमध्ये अज्ञानाचा तसाच घट्ट तुम्ही संबंध कायम केला, ते अज्ञान कोण काढणार? तो बारा महिने सांगते तुम्हाला अठरा काळ. की स्थूल देह पंचमहाभूताचा जळून राख होतो. पंचवीस तत्वामध्ये बनलेली ही बॉडी पाच पाच भूताचे, एका एका भूताचे पाच पाच भाग एकत्र होतात. अधिष्ठित परमात्म्यावर परमात्म्यावर हे आकार प्रगट होतो आणि पंचमहाभूताला जीवात्मा मी म्हणतो. पण तो जीवात्मा खरा आत्माच असतो. तो भूताकडे जातो पण पागल होतो. भगवंताकडे आला तर मुक्त होतो. संतांची दीक्षा घेतल्यावर तो तृप्त होतो आणि वेदाचं ज्ञान घ्यायला घेतल्यावर मुक्त होतो. तर काय तुझा विश्वास कोणावर आहे? तुला ध्यास पांडुरंगाचा आहे का? तुला ज्ञान वा माऊलीचा आहे का? ओवी तुझ्या हृदयात आहे का? वेद तुझ्या बुद्धीत आहे का? परमात्मा तुला समजला का? अनात्मा तू सोडला का? मुक्त तू झाली का? भक्त तू बनली का? पांडुरंगाकडे गेली का? तुझं अज्ञान टाकलंस का? चन्ना का पुढे काय संसारातून करतो आणि काय करू नये हे जर कळत नसाल आणि संसाराच्या धुंदीमध्ये राहत असाल, काल तुम्हाला त्रास झाला, तुम्ही रडलात, अंतःकरण पावन होतं आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी तगमग तगमग करतो. त्याला गोड संसार लागत नाही, विषय आवडत नाही, नात्यामध्ये मन अडकत नाही, संसाराला ते रमत नाही आणि भगवंतापासून मन दूर राहत नाही, वेदाचा अभ्यास कमी होत नाही, साधूची कृपा त्याच्यापासून दूर जात नाही आणि संतांचा प्रेम त्याच्यामध्ये कमी राहत नाही. म्हणून तो साधक साध्यापाशी राहतो, देहात असून देहात नसतो, वेदापाशी असतो, ओवीच्या ज्ञानामध्ये रमतो आणि स्वतःला स्वतः पाहतो, आत्मरूप होतो, परमानंदाच्या गाभाऱ्यात जातो, वेदाचं सुख घेतो आणि भौतिक सुखाला लात मारतो आणि आपल्या आपल्या सत्तेवर जगतो, परमात्म्याला बघतो, आत्मरंगात रमतो आणि तो त्याचा संग भगवंताशी असतो, देहाशी नसतो. पास कर भक्तीत, तुझं ज्ञान माझ्या हृदयात खेळू दे, तुझा संग मला मिळू दे, तुझा अनुभव मला येऊ दे, तुझ्या सोबतीत मला जगू दे, देहभाव मला संपू दे, तुझ्या रंगात मला रंगू दे, अभेद भावना होऊ दे, वेदाचा नाश होऊ दे आणि तुझं माझं नातं घट्ट होऊ दे. हे तू कर आणि तुला करावंच लागणार आहे, कारण तू माझा दाता आहेस, तू माझा वाली आहेस, तू माझा प्राण
बापरे! माई सुंदर.
आहेस. ध्यान सतत यावं, त्याच्या नामात भुलून जावं, त्याच्यासाठी वेळ व्हावं, त्याच्या प्राप्तीसाठी जीवन दान द्यावं. वर्णन का केलं? काहीतरी त्याचा असेल ना, काही भगवंताची एक लीला असते, इच्छा असते की हे जीव उद्धारत नाही तर आणि गुणामध्ये सतरा अध्यायामध्ये गुणाचं विवेचन करताना भगवंत ज्ञानोबा रामकृष्ण परमात्म्यानं हे सत्व रजतमामध्ये जेव्हा आपण राहतो, बुद्धीला ठेवतो, तर परमात्म्याला बुद्धी नसती, म्हणून तम कर आणि सत्व शुद्ध कर. सत्वामध्ये सत्वा संजायते ज्ञानम रजसो लोभ एवच, रजामध्ये लोभ तयार होतो, तमामध्ये क्रोध तयार होतो आणि सत्व गुणामध्ये माझी प्राप्ती होती. सत्वामध्ये शुद्ध अंतःकरण होतं, मन शांत होतं, एकांतात जातं, परमेश्वराचं सुख लाभतं. म्हणून ह्या दोन गुणाचा परित्याग कर. आणि दोन गुण त्या टाकायला काय खावं, काय आहार असावा, कसं वागावं, कसं मन शांत करावं, वाणीला कसं आवरावं, शब्द कसे जपून वापरावे आणि सकाळी अकरा पर्यंत मौन असावं. आम्हाला महाराजांनी सांगितलं होतं की सकाळी मौन पाळा, कुठला व्यवहार असेल तिकडे जाऊ नका, फक्त राम शांत राहायचं, नामात राहायचं किंवा चिंतनात राहायचं. तसं आमचं अजून चालूच आहे, कधी दहा नऊ पर्यंत एखादं वाक्य बोलतो, जास्त नाही. मौन खूप छान असतं, बुद्धीला शांत करतं आणि प्रकृतीला ह्या वयामध्ये हे बिमाऱ्या वगैरे शिवत नाहीत. आजकालचं जे व्हायब्रेशन फार खराब आहे. बाहेर गेले की सगळी पेट्रोल नाकात जाते, ते बांधून फिरून जावं लागतंय. गेले की गुन्हा मध्ये येते. गुणाला संबंध अग्नीचा झाला, तो बाहेर आला. डबल सांग, लोण्याकडे जायचं राहिला, अग्नी काम राहिला. ऐका, लोणी आणि अग्नी एकत्र आले भांड्याच्या संबंधाने. लोणी आणि अग्नी भांड्याच्या संबंधाने एकत्र आले, तसं भगवंताचं ज्ञान आणि बुद्धी संताच्या संबंधाने एकत्र आलं. Same is to same.
Ramakrishna Hari ताई, साष्टांग दंडवत सद्गुरु माऊली. किती छान उदाहरण दिलं ताई.
<laughs> तेव्हा ती अग्नी त्या लोण्याला बाहेर फेकतो, तूप आणि ताकट बाहेर. तसं गुण, बुद्धी आणि गुण, गुण बाहेर आणि बुद्धी सुंदर पवित्र, बोधमय, वेदमय, ज्ञानमय, सुखमय, आनंदमय, आत्ममय बुद्धी होते. शेवटचं लास्ट उत्तर एकदम सुंदर आणि छान आहे. अनात्म्यामध्ये संबंध केलेली बुद्धी आत्ममय झाली म्हणजे तो मुक्त झाला. ज्या बुद्धीने देहाचा संबंध टाकला आणि संबंध आधी होता, का होता? ती गुणात होती. गुणानं बुद्धीला त्राहिमाम केलं, विकार तयार झाला आणि तिनं बुद्धी देहाला धारण केलं. देह मी म्हणू लागली, अहंभाव तयार झाला, वृत्तीमध्ये गुणाचा खेळ खंडोबा सुरू झाला आणि ती वृत्ती गुणाला धरून चालू लागली. भगवंताला तिनं सोडून दिला. वेदाचं ज्ञान तिला धरता नाही आलं, गीतेचं भान तिला नाही आलं, ती जागृत झाली नाही, ओवीमध्ये राहिली नाही, वेदाच्या बोधात थांबली नाही आणि स्वरूपाला तिने भोगलं नाही, तर ते गुण तिला मातीत घालतात त्या बुद्धीला.
हा विषय सतरावा अध्याय गुणासाठी आहे. गुण येतात आणि त्या गुणाला सोडायला साधू लागतात. हे वाक्य छान आहे, सुंदर आहे, नीट ऐका. प्रकृती तीन गुणाचीच आहे, हे मान्य आहे आम्हाला, आम्ही हे मान्य करत नाही असं कधीच नाही. कारण ह्या प्रकृतीतून तीन गुणाची उत्पत्ती, तीन प्रकृती आहे, तीन गुणाची साम्य अवस्था. <laughs> प्रकृती, माया, अविद्या, कुठं अभ्यास आहे करते ना विचारसागर स्वरूपण करते, त्या चिंता करू नका. विचारसागर मध्ये सगळं येतं ह्याच्यामध्ये. तिचे किती रूप आहेत, ती अविद्या कशी बनली, ती शक्ती कशी झाली, ती माया कशी होती, ती प्रकृती कशी बनली, सगळं तिचं रूप आहे वेदांतामध्ये. म्हणून तर वेदांत शास्त्र देहात थांबलं तर मन मुक्तीमध्ये गेलं. देहात थांबत नाही ते मान, देहाचा संबंध होत नाही. वेदांत शास्त्र मी कोण कळतो, वेदांत शास्त्र. आणि मुक्ती कोण देत? संत आणि साधू. संत आणि साधू देतात, म्हणून ते जीवनामध्ये असावे, त्यांचा संबंध असावा, त्यांचा बोध यावा, त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि स्वतःला स्वतः पाहावं, जीवन मुक्त व्हावं आणि आयुष्याचं धन वेदांताचं लुटावं, पांडुरंगाला भेटावं, आनंदात नटावं, आनंद वाटावा, आनंद भोगावा, आनंदात जगावं, आनंद प्राप्त करावा. आनंद म्हणजे परमात्मा आहे, ब्रह्मानंद म्हणतात त्याला, त्याचं नाव ब्रह्मानंद. <laughs> तो प्रगट करतात साधू संत, ते तुम्हाला देतात, तुमच्या हृदयात प्रगट करून टाकतात. म्हणून तर जगात महान आहेत ते. घाण संसार आहे तुमचा व्यवहार, पण परमार्थ स्वच्छ आहे. म्हणून आता गुणाचं निरूपण ऐकायचं, थोडीशी मला माहिती दिली, आतून येतं ते द्यावं लागतं, आमच्या हातात काहीच नसतं. इथे साधी भाषा आहे, फक्त गुणाचं वर्णन आहे. ऐका, कसा गुण घ्यावा, कोणता गुण सत्व आहे, कोणतं काय करतो, कुठं काय कसं काय खावं, ते बस आता ऐकत सांगते. मला सांगणं झालं सिद्धांताचं. ओके, चला अजून येतं पण थांबावं लागते, आता कवर थांबव, माझा वेळ चाललाय. ऐका, अध्याय सतरावा आणि एकशे पंधरा ओळी ऐका. नातरी अमृत जया परी घेतलिया मरणवारी, कापुलिया ऐसे करी जैसे विष. अमृत घेतलं तर मरण येत नाही, मृत्यूला मारतं, आणि विष घेतल्यावर ते आपल्याला विषासारखंच करतं. ठीक आहे.
तेवी जैसा घेपे आहारू, धातू तैसाच होय आकारू. आणि धातू ऐसा अंतरू भाऊ पोखे. धातू तैसा अंतरू भावो पोखे. ज्या अन्नातून जे धातू तयार होतो तसा अंतःकरणात भाव उत्पन्न होतो आणि तो वाढल्या जातो आणि मन तसं बनतं असं भगवंत सांगतात. म्हणून घेतलेला आहार कसा धातू बनतो हे तुला मी सांगतो. काय सुंदर टिपिकल भाषा आहे, खूप सुंदर आहे. पण अवलोकन करता येत नाही मनाला, बोधात ओवीकडे जाता येत नाही, म्हणून आम्हाला राग येतो ह्या लोकांचा. हे सुसाट लोक पळतेत, काही कळना, उद्धाराचा मार्ग मिळणं, ओवीतला बोध हृदयात थांबवणं, कसा थांबून कळतच नाही बुधाडाला. त्या शब्द बघायचे, वाचायचं आणि घरला यायचं. झालं काय झालं का तुझं? केला मनाचा निग्रह केला, साधूचा संग झाला, बोधाची गंगा आली, मनाला मुक्ती झाली आणि चौकडी माझी प्रतीती आली. क्षमा दमावई हरी झाला. सत्व रज आणि तम ह्या गुणाची समाप्ती ह्या बोधातून, वेदातून, सत्संगातून, ओवीच्या माध्यमातून आणि संताच्या सहवासात आलेल्या श्रवणातून. हे पाच वाक्य ह्याला कोट्या म्हणतात. हे सत्व, रज आणि तम. आता सत्व गुण काय करतो आणि तो कसा वाढतो आणि त्याच्यापासून काय मिळतं हे आता ऐका. एकशे पंधरा झाली, आता सोळाकडे जाऊ. तेवी जैसा घेपे आहारू, धातू तैसाच होय आकारू. तुम्ही जसा आहार घेताल तसा त्या आहारापासून तो धातू बनतो. अन्नाचा रस आणि त्या रसामध्ये होणारी शक्ती आणि त्या रसातून, अन्नाच्या रसातून होणारी बुद्धीची प्रवृत्ती, त्याला म्हणतात धातू. कळालं? धातू कळाला?
हो माऊली, कळालं.
आणि धातू ऐसा अंतरू भावो पोखे. जसं अन्न घरात पोटात गेलं तसं ते आपल्या हृदयात पोखे म्हणजे भाव तसा आणतो. सत्वगुण कुणी असतं, तमोगुण कुणी असतं, रजोगुणी कमी असतं. ठीक आहे, कोण फोन करते माहिती नाही मला, नंतर बघते. चला आता सतरा. जैसे भांडियाचे नितापे, आतुले उदकही तापे, तैसे धातू वशे आटोपे चित्तवृत्ती. तैसे धातू वशे आटोपे चित्तवृत्ती. जसं भांड तापलं की भांड्यातलं पदार्थ तापतो, पाणी तापतं, दूध तापतं, तसं धातू वशे आटोपे चित्तवृत्ती. धातूच्या संबंधानं चित्तवृत्ती तापते. मग धातू जर तमगुणी असेल तर चित्तवृत्ती भडकती, भांडण होतं, क्रोध तयार होतो, माणूस भडकतो, रडतो, तामसी बनतो, क्रोधात जातो, सदा दुःखच भोगतो. तमगुणी लोक दुःखात असतात, रजोगुणी लोक संसारात असतात, सत्वगुणी लोक परमार्थात असतात. आणि एखादी बाई म्हणून मी तमगुणी आहे, सत्व परमार्थ कसा करते? सत्व थोडा असतो, तमो अधिक असतं. तुमचं उत्तर देऊन टाका तुम्हाला. ती बाई म्हणे मी पोते ऐकते की रोज, मग तमो कसं म्हणले? तमो जास्त.
साष्टांग
सात्विक रसू सेविजे ते सत्वाची वाडी पाविजे, राजस तामस होईजे एरी रस. तत्वरस वा कशाने वाढतो ते अन्न कसं घ्यावं आणि तमोगुण आणि रजगुण कसा वाढतो ते अन्न कोणतं असतं हे तुला मी सांगतो. सात्विक रस सेविजे ते सत्वाची वाडी पाविजे, राजस तामस होईजे एरी रसी. सत्ववृत्ती कशाने होती, कसं अन्न खावं, रजवृत्ती कशी होती, तमोवृत्ती कशी होती, त्यांना काय काय खावं आणि काय काय खाऊ नये हे तुला सांगतो अर्जुना. असे भगवंत कृष्ण परमात्मा या ओवीच्या माध्यमातून प्रत्येक प्राणी मात्राला, मनुष्य मात्राला बोलले. तरी सात्विक कोण आहारू, राजसा तामसा काय आकारू, हे सांगो करी आदरू अकरणी. ऐक, सात्विक आहार कोणता, राजस कोणता, तामसी कोणता, नीट लक्ष देऊन ऐक, तुला सांगतो. आणि त्या त्या आहाराचा स्वीकार कर आणि चित्तवृत्ती शांत कर. सत्वगुणानुवृत्ती शांत होती, रजानं चंचल होती, तमान क्रोधायमान होती आणि माझ्या असली असलेला संबंध बंद होतो. म्हणून अर्जुना आहाराचं पालन कर. तुझा माझा नित्य संबंध आहे, सत्वगुणानं तो तुला प्रगट करता येतो आणि तो प्रगट झाल्यावर तुझी बुद्धी माझ्यापाशी येते, कशी येते काय ते पुढे बघू. आहार सत्वी सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः, यज्ञस्तप यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदम् इमं शृणु. भगवंताच्या वाणीतून निघालेला सातवा श्लोक सतराव्या अध्यायाचा. भगवंत ह्याच्यातून काय बोलले? आहारस्य सर्वस्य त्रिविधो भवति प्रियः. मनुष्याला प्रिय असलेले आहार, कुणाला शिळं खा वाटतं, कुणाला आंबट खा वाटतं, कुणाला तळणाचं खा वाटतं, कुणाला भाकरच खा वाटतं, कुणाला पिठलंच खा वाटतं, कुणाला धपाटच खा वाटतं. मग त्याच्या त्याच्या आवडीनुसार ते ते अन्न खातात आणि त्या त्या अन्नातून तो तो रस होतो आणि त्या त्या रसातून तशी वृत्ती होती आणि त्या त्या वृत्तीतून तो भांडण करतो आणि त्या त्या वृत्तीतून तो तो शांत असतो. म्हणून आहाराचा परिणाम स्वभावावर बनतो. म्हणून कोणता आहार घ्यायचा आणि कोणता घ्यायचा नाही हे मी तुला सांगतो. यज्ञस्तपस्तथा दानं तेषां भेदमिमं शृणु. दान करतो आणि तप करतो, ह्या तिन्हीचा भेद तुला मी सांगतो. कुणी दान करतं, कुणी कंजूस असतं, असून बी द्यावं वाटत नाही. मरणाचा पैसा आहे, रुपया दान देत नाही ती भिकारी. काय करा? आणि जेवढं दान दिलं तेवढं लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कुळाच्या कुळामध्ये संपत नाही. ते पुण्य लक्षात ठेवा. एक कुळ नाही, एक पिढी नाही, अनंत पिढ्यामध्ये ते पुण्य समाविष्ट व्हावं आपल्या घरात. आपण गृहस्थ आहेत, आपल्या पिढ्यानं पिढ्या आपल्या धर्मानं दानानं अपवित्र होणे, आपल्या घरात अधर्म होणे, आपल्या घरामध्ये जाती वर्णाचा मिश्र होणे, हे लक्षात ठेवा जरा. आम्हाला सूक्ष्म बोलावं लागतं, तुम्हाला भ्यावं लागतं. धर्मभ्रष्ट व्हावं होणार तुम्ही पुढे पुढे, कारण कलियुग तसाच आलाय. तर तुम्ही दान करणार नाही, धर्म करणार नाही, नीती करणार नाही, तर तुमचं कुल भ्रष्ट होल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि माझे बोलणं खोटं नाही. जेव्हा पुण्य संपत तिथं पाप थैमान घालतं आणि होऊन त्या घरामध्ये अधर्म होतो आणि त्या कुळामध्ये बट्टा लागतो. इथून पुढे तेच धंदे, आता दुसरं काय होणार आहे? आणि कुणाची बी कुणी कुणाची बी कुणी झाले सुरुवात. आणि एक सरे आहारा कैसे नीतीनी मोहरा झाली आहे वीरा रोकडे दाऊ. आणि एक सरी आहारा, एकच आहार कसा घ्यायचा? कैसे नेतिनी मोहरा. बघा, एका आहारातून तीन भेद कसे झाले सत्वर हे पण तुला सांगतो. झाली तेही वीरा रोकडे दाऊ, तुला नक्की दाखवतो एक आहार तीन भेद कसे. खूप सुंदर विवेचन आहे, सकाळी बघू पुढचा. नले श्री गुरु ज्ञानदेव राम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.